गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SAGAR BHOIR VLOGS पंचेचाळीस चोवीस. तर बऱ्याच दिवसांच्या ब्लॉग म्हणजे थोडासा मध्ये ॲक्सिडेंट झाला होता त्याच्यामुळं. तर आता आज चाललो आम्ही Shirdiला दर्शन घ्यायला साईबाबाचा. तर हे निघल्या होता, चल भाई नारोल फोर पहिले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता निघू मस्त बाबाच्या दर्शनाला.
येते का Shirdiला? Shirdiला
हॅलो गाईज.
काही चालले आता बघा, तुम्ही बघू शकता.
नाही, आम्हाला तर काही नंबर नाही आमचे बारा नंबर पाठव ना मग. उमेश काय पाटील का? उमेश के नाही
उमेश पाटील सांगशील हिशोब ए सागर, अं, यो सांगील उमेश पाटील केनेचा
बघ ना, सेटलमेंट कर काहीतरी पटकन. हा झालं. हा
हम्म
तर पाचशे टोल असेल तर हजार दे बोलत.
नाही, वीस रुपये वीस रुपये.
बघला बाईने लावला आता जुगाड काहीतरी टोल फ्री माराचा. वालक डेंजर भाव्याची. टोल पुढंच आहे, जरा थांबता काका से सेटिंग लावतो काहीतरी, म्हणजे कसं पैसे वाचतील ना थोडं कमिटीन आमच्या. चला आता निघू, लेटच निघलो थोडा, कारण का मागच्या टायमाला लवकर निघलो ना झाला मॅटर.
हाँ मालिक. अरे मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई.
काय झालं? इथे टोल आहे आता.
गाडी लागली बोलू टोलवर.
हा फोन देऊ का द्यावं?
आई डेंजर विषय बघला का विदाऊट असा ओलख भाई, पेचन डेंजर आहे बाईची.
कसा सेटलमेंट केला बाबा?
आता भाव्यालाच फोन करता बघ बघता थोडा वेळ जरा छाती धकधक करीत होती बाईची, कारण का काका फोन नव्हता उचलीत. आम्ही वैतागल्या गाडीन.
शत्रू इलेव्हन कोंबडा इलेव्हन, कोंबडा इलेव्हन.
शत्रू इलेव्हन ना तुमचा. चला बघू, पहिली बॅटिंग भावेश करील आमच्या साईडनी.
ऑड का इफ? अरे बघ
अरे स्टार्ट स्टो सुरवला गे. चल
odd if odd if odd if odd आले.
काय नकली गेलं.
ऑड आले माझा. माझा तुझं इफ आहे, माझा ऑड आले.
हा मग काय आपली बॅटिंग.
माझी बॅटिंग दोन्ही हातात नाही गेला दोन्ही हातात.
चल
हा, मग सारण मार.
सारण पहिलाच सारण.
चार.
चार दहा झाले, दोन बॉल.
लेट करता का यो?
अकरा आले, तीन बॉल. तेरा आले, चार बॉल. सोळा आले, पाच बॉल.
आउट झाला एक हात, एक हात आउट
आऊट.
आवड.
झाला तर यो दुसरा हात.
ए माझी बॅटिंग दुसरा आहो ना मी, माझी बॅटिंग घे चल.
सेम सेम हात केला का आउट. दोघं पण नवीन आहेत या क्षेत्रात. विकेट मारला का?
किती आलं? चार झाले.
चार मोज ना मग तुरंत.
पहिले किती होत?
पहिले सोलो.
सोळा होतं की पहिले.
वीस झालं.
बाबा मोरला.
वीस नाही चक्का यो किती आहे? सव्वीस.
चक्का.
यो कुठला मारते रे चक्का?
हे मोडतील काहीतरी शंभर टक्का.
चक्का बाय. चार.
ये दोन अठ्ठावीस, ये
दोन.
यो चार.
चार, यो चार, पाच येते.
यो काय पाच रन तर नाही, पाच रन
तू हात इकडे कुठून येत?
पाच
कर.
पाच पाच.
पाच पाच
चौक्यावर धावला.
एकतीस.
दोन.
पाच रन कसं काय
वाईट टकला, वाईट चौका होता.
वाईट धावले.
चल
चौतीस.
हे किती आहे?
चक्का दोपा टिकी मारले बघा सव्वाशे.
चाळीस, बेचाळीस,
यार? यो बघाला.
आवड आवड.
त्रेचाळीसचा टार्गेट यांना दिले. भावेश पहिली ओव्हर टाकील आता आमच्या साईडच्या.
आवड पहिला बोला.
पहिलाच बॉल,
उडवली दांडी. काम डान मोरला.
पहिलाच बॉल आवड.
बाबा त्रेचाळीस मारला.
आता दुसरा बॅट्समन चित्ती.
काम डान मोरला.
ये आता काय?
पहिल्याच बॉलावर
यो दोन चौका.
यो चक्का मारील. चल तीन.
किती आलं रन? दोन चार पाच.
किती आलं मग?
नऊ अकरा अकरा.
अकरा, सोळा, त्रेचाळीस करायचं. यो यो मोरला, मोरला.
विकेट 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 मोरले साप टंगडी.
चल विकेट. खपली गेम, खपली गेम
आता असं काय असं
कपली गेम.
जिंकलेला आहे. ट्रॉफी द्या आमची. चला गाडीमध्ये ट्रॉफी जिंकली हो. ड्रायव्हर काही बोलू नको तू जास्त, तू गाडी चालव, तू गाडी चालव.
चल गाडी यो Welcome to my सतरंगा.
ए ट्रॉफी. सतरंग मारले.
चतरंग चषक
सतरंगा
धन्यवाद.
दे परत ट्रॉफी.
बस बस.
चला भाई, आता भूक लागली म्हणून आम्ही जरा नाश्ता करायला थांबल्या. याला हे कुठं न्यायचं कामाचं नाही. इकडं बारीक पोरांचा आहे. काय बोलावं याला. जा ना त्या शिडी बी जा ना, शिडी बी बस ना. अरे तोरशील तू, तोरशील. पुरा इकडं फोटो शूट चालू आहे, फोटो शूट. नाही आता इकडे वेगळंच कारनामा चालू आहे. चला आता काहीतरी नाश्ता करू इथल्या ना, निघू मग पुढं. मगनलाल चिक्की आम्ही लोणावल्यान कसं पोचलो काही समजलाच नाही. तर चिप्स घेतल्यानंतर चिप्स खतखत निघू.
चला मित्रांनो, फायनली पोहोचले आम्ही आता इकडं Shirdiमध्ये. आता जाऊ दर्शन घेऊ. आमचा काही निंबवलीचा टोल माफ झाला बी, इकडं साडेसातशेचा फटका बसलाच.
ए सागर सागर, ए वापस कर, वापस कर.
सातशे साडेसातशे प्लस सातशे एक्स्ट्रा मध्ये गेलं, पी you see नव्हती म्हणून.
ए चर्चा तर चर्चा.
चला आता जाऊ ना दर्शन घेऊ, तुम्हाला दाखवता किती गर्दी आहे किती नाही. तसा पुढं समजेलच ब्लॉग मध्ये. आज गर्दी तर एवढी वाटत नाही बे. आता आपल्याला पुढं व्हिडिओ काढायला नाही जमणार, कारण का कॅमेरा आतमध्ये अलाउड नाही आहे. चला आता तुम्हाला डायरेक्ट दर्शन घेऊनच भेटता. तर कुठले आहे कशी रांग ती समजेलच पुढं आम्हाला. तुम्हाला डायरेक्ट भेटू दर्शन घेतल्यावर. भाई इकडं दोनशे रुपयाला व्ही I P entry आहे. काय कसं आहे पास बघू थांबा. योजेला तर काही विषय नाही बोलताय. चला आता मोबाईल लॉकर मध्ये टाकू. सेव्हन्टी एटले नवीन जेल्यावर नाही वाटतंय. मोबाईल आता ठेवू इथंच ना, जाऊ दर्शन घ्यायला.
गेला तरी काही नाही.
फायनली दर्शन झाले भाई. पक्की मोठी स्टोरी आहे. कसा कसा दर्शन झालं आमचं ते तुम्हाला गाडीत बसल्यावर सांगीनच. तर आता मस्त प्रसाद विसाद घेतले भाई, घरा प्रसाद सांगलेला. आता इथं फोटो काढू ना, भूक लागले भाई, जाऊ घरा. घरा म्हणजे आता भूक लागले, पहिले जेवू बिवू मग निघू घरा. तिकडून गाडी बंद. चला मस्त आता इथं फोटोशूट झाले भाई. मला पिशव्या जमलायला ठेवले आया, काय बोलशील. आता पुढं मंदिराच्या थोडा जवळ जाऊन फोटो काढू ना मग निघू घरा. चला आता फायनली दर्शन घेऊन निघल्या भाई. दर्शन घ्यायला आम्हाला इथंच दोन ते अडीच तास लागले, तरी अजून टाइम झाला असता तीन चार तास इथंच झालं आम्हाला.
हे बरं इकडे होतो.
कारण का तिथं आम्ही जेव्हा फ्रीच्या लाईन मध्ये गेलो तेव्हा तिथं बोललं की तीन वाजता डायरेक्ट चालू होईल. ना नंतर भाई रिटर्न तिथल्या फिरलो, आलो इकडं दोनशेचं तिकीट करलं, मुकाच गेलो ना तिथे भाई दोनशेचं बी करले ना. वर्षा अर्धा तास तिथे बी गेला, दोन अर्धा एक तास झालं गेला तिथं.
एक
काय नाही आता जेवून निघू त्याच विषय. आता बघू कुठं जेवायला थांबू ना, डायरेक्ट निघू घरा. बरं काही दर्शन भाई त्या पास मध्ये तरी पाऊन तासान झाला.
या या व्हेज नॉन व्हेज.
इसी फिरंगी भाई इथं आल्या जेवायला. आता जेवून आणि निघू. तुम्हाला दाखवता डिश काय काय आहे तिथं.
वारी, पंढरीची वारी.
आधारवाडी, आधारवाडी. अरे गेलपरा, गेलपरा,
मन तुझ्या फिरमामधी, गुंतलंय जीव तुझ्या रूपामध्ये, जग फुललंय तुझ्या नावामध्ये.
याला व्हायरल करा, याला व्हायरल करा.
पुरलंय मन तुझ्या फिरमामधी, गुंतलंय जीव तुझ्या रूपामध्ये, जग फुललंय तुझ्या नावामध्ये, तुझ दिसत साधा साड्यामध्ये.
फिरमामध्ये.
माझी सागराची जलपरी, माझी सागराची जलपरी.
अरे डोकऱ्या, चाल ना पटकन.
इथं वडापाव.
चला मित्रांनो, यो ब्लॉग आता इथेच एंड करू भाई. अं, संध्याकाळचं सात वाजलं.
पन्नास कोण देतात मी पन्नास.
जाता वेळेस अं, साडेसातशे वाचलेलं भाव्या मुलं, पण येता वेळेस काकानी काही फोन नाही उचलला ना, साडेसातशेची गेली भाई, लॉस झाला भावा.
लॉस झाला भाऊ.
तर चला, यो ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही जास्त फिरायला भेटला नाही कारण का टाईम नव्हताच. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये.
माझी सागराची जलपरी, माझी सागराची जलपरी.